लग्नानंतर प्रत्येक स्त्रीसाठी खास असणाऱ्या सोळा शृंगारचे महत्त्व काय? लग्नानंतर प्रत्येक स्त्रीसाठी सोळा श्रृंगार खूप महत्त्वाचा मानला जातो. सोळा श्रृंगार प्रत्येक विवाहित स्त्री करते. हे सोळा श्रृंगार केवळ शोभा नसून विवाहित स्त्रीचे स्त्री धन आहे. लग्न झाल्यानंतर कुंकू, हातात बांगड्या, पायात पायघोळ वगैरे घालून मुलगी स्त्री म्हणून तिच्या नव्या आयुष्यात प्रवेश करते. पण हे सोळा अलंकार काय आहेत हे आज तुम्हाला माहीत आहे का? सोळा श्रृंगार का केले जाते किंवा सोळा श्रृंगारमध्ये कोणत्या गोष्टी समाविष्ट आहेत? सोळा श्रृंगार म्हणजे काय? जेव्हा जेव्हा मुलीचे लग्न होणार असते तेव्हा तिला सांगितले जाते की लग्नानंतर तिला सोळा श्रृंगार घालावा लागेल किंवा लग्नाच्या दिवशी वधूला सोळा अलंकार केले जातात. हिंदू धर्मात विवाहानंतर विवाहित स्त्रीने सोळा अलंकार किंवा शोभेच्या वस्तू घालणे अनिवार्य केले जाते. लग्नानंतर प्रत्येक स्त्रीची इच्छा असते की तिने सुंदर दिसावे आणि आपल्या पतीचे मन जिंकावे. सोळा श्रृंगारचे महत्त्व. पुराणानुसार घरामध्ये सुख समृद्धी येण्यासाठी सोळा श्रृंगार केला जातो. ऋग्वेदातही सोळा श्रृंगारचा उल्लेख केला आहे आणि असे म्हटले आहे की सोळा श्रृंगार केवळ सौंदर्यच नाही तर भाग्यही वाढवते. स्त्री ही लक्ष्मी, अन्नपूर्णा, सरस्वती आणि घरातील सर्व देवींचे रूप मानले जाते. अशा परिस्थितीत घरात सुख, समृद्धी टिकवून ठेवण्याची जबाबदारीही तिच्यावर सोपवण्यात आली आहे. हे पूर्ण करण्यासाठी सोळा श्रृंगार त्यात एका महिलेला मदत करतो. सोळा श्रृंगारमध्ये काय काय असते? सोळा श्रृंगार हे डोक्यापासून पायापर्यंत स्त्रीचे अलंकार आहे, जे तिने लग्नानंतर घालावे. सोळा श्रृंगारमध्ये कोणत्या गोष्टींचा समावेश आहे ते आम्ही तुम्हाला सांगतो. कुंकू. हिंदू विवाहात कुंकू हे सौभाग्याचे लक्षण मानले जाते. लग्नाच्या वेळी वधूच्या भांगात कुंकू भरले जाते. त्यानंतर एक स्त्री लग्नानंतर ते कुंकू एका अलंकाराप्रमाणे आपल्या भांगात लावून मिरवते. कुंकवाचा रंग अनेक ठिकाणी केशरी असतो, पण बहुतेक स्त्रिया फक्त लाल कुंकू लावतात. मांगटीका. मांगटीका हा स्त्रीच्या सोळा शृंगारचा भाग आहे, जो कपाळाच्या मध्यभागी घातला जातो. हा दागिना तर आहेच, पण स्त्रियांच्या सोळा भूषणांपैकी एक मानला जातो. मान्यतेनुसार लग्नानंतर डोक्याच्या मध्यभागी मांग टीका लावला जातो. टिकली. कपाळावर कुमकुम किंवा टिकली लावणे खूप शुभ मानले जाते. आजही विवाहित स्त्रिया कुमकुम किंवा लाल रंगाची टिकली लावतात. आता महिला स्टिकर्सच्या टिकली लावतात. कपाळाच्या मध्यभागी टिकली किंवा कुंकू लावल्याने एकाग्रता आणि संतुलन राहते. काजळ. लग्नानंतर डोळ्यात काजळ लावणे देखील खूप महत्त्वाचे मानले जाते. डोळे हा मनाचा आरसा असतो असे म्हणतात, त्यामुळे काजळ लावणे हा देखील सोळा शृंगारांपैकी एक आहे.
काजळ नववधूला वाईट नजरेपासून वाचवते. गजरा. सौभाग्याचे प्रतीक म्हणून फुलांनी बनवलेला गजराही घातला जातो. केसांची शोभा वाढवण्यासाठी गजरा लावला जातो. असे म्हणतात की लग्नानंतर गजरा ठेवल्याने तारुण्यही फुलांच्या सुगंधाप्रमाणे सुगंधित आणि ताजेतवाने राहते. कानातले. प्रत्येक स्त्री किंवा मुलीला कानातले घालायला आवडते. नववधूने कानातले घालणे बंधनकारक आहे. हा सोळा शृंगारचा एक भाग आहे. नथ. लग्नाच्या दिवशी वधूच्या नाकात नथ घातली जाते. अनेक ठिकाणी वधूने नाक टोचलेले असावे असा समज आहे. हे देखील सोळा अलंकारांपैकी एक आहे. लग्नानंतर मुली नाकात नथऐवजी बेसर घालतात. मंगळसूत्र. लग्नाच्या वेळी वर वधूला मंगळसूत्र घालतो. प्रत्येक विवाहित स्त्रीसाठी मंगळसूत्र सर्वात महत्त्वाचे मानले जाते. ही काळ्या आणि सोनेरी मण्यांनी बनवलेली माळ असते, ज्यात दोन डोरले ओवले जाते. मंगळसूत्र हे पती पत्नीमधील प्रेम आणि विश्वासाचे लक्षण मानले जाते. अंगठी. लग्नापूर्वी मुलगा आणि मुलगी यांची एंगेजमेंट असते. एंगेजमेंटमध्ये दोघेही एकमेकांच्या हाताच्या तिसऱ्या बोटात अंगठी घालतात. शास्त्रानुसार अंगठी पती पत्नीमधील परस्पर प्रेम आणि विश्वासाचे प्रतीक मानली जाते. चुडा किंवा बांगड्या. लग्नानंतर महिला नक्कीच बांगड्या घालतात. असे म्हणतात की लग्नानंतर कोणत्याही स्त्रीने हात रिकामे ठेवू नयेत. बांगड्यांबाबत विविध रंगांचे महत्त्व मानले जाते. उदाहरणार्थ, लाल बांगड्या नवीन वधूचा आनंद आणि समाधान दर्शवतात, तर दुसरीकडे हिरव्या बांगड्या हे लग्नानंतर कुटुंबाच्या सुख समृद्धीचे प्रतीक मानले जाते. बाजूबंद. बाजूबंद हा हातावर घातला जाणारा अलंकार आहे, जे महिला लग्नानंतर घालतात. जरी ते दैनंदिन जीवनात घालू शकत नाही तरी त्याला सोळा शृंगारात महत्त्व आहे. कमरबंद. लग्नानंतर कमरेवर जो दागिना घातला जातो त्याला कमरबंद म्हणतात. कंबरेला साखळी असते नाहीतर कमरेला वलय असते. घराच्या सर्व चाव्या या कमरबंदात बांधलेल्या असतात. यातून हे सूचित होते की नवीन सून आता तिच्या घराची, कुटुंबाची आणि मालमत्तेची मालक आहे. या घराप्रती आपली जबाबदारी दाखवत आहे. मेहंदी. मेहंदीशिवाय वधूचा सोळा श्रृंगार अपूर्ण मानला जातो. प्रत्येक स्त्रीच्या लग्नानंतर प्रत्येक फंक्शनमध्ये मेहंदी लावली जाते. मान्यतेनुसार नवविवाहित वधूच्या हातावर मेहंदीचा रंग जितका गडद होईल तितका तिचा नवरा तिच्यावर प्रेम करतो.
लाल साडी. हिंदू धर्मात लाल रंग खूप शुभ मानला जातो. लग्नात प्रत्येक वधूला लाल रंगाची साडी घेतली जाते. आजकाल नववधू इतर अनेक रंगांच्या साड्या देखील घालतात, पण त्यांना त्यावर लाल ओढणी घ्यायला सांगितले जाते. बिचवे. लग्नाच्या वेळी वधूच्या पायाच्या दोन बोटात बिचवे किंवा जोडवे घातले जाते. हे चांदीचे जोडवे चांदीचे असते. असे मानले जाते की नवीन सून लग्नानंतर येणाऱ्या सर्व समस्यांना धैर्याने तोंड देऊ शकते, म्हणून तिच्या पायात जोडवे घातले जाते. पैंजण. चांदीचे पैंजण देखील विवाहित महिलांचे लक्षण मानले जाते. पैंजण फक्त चांदीच्या बनवल्या जातात. हिंदू धर्मात सोन्याला पवित्र धातू मानले जाते आणि त्याला लक्ष्मीचे रूप दिले गेले आहे, म्हणून पैंजण चांदीचे असते. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी तसेच चॅनेलवर नवीन असल्यास Mai Sanatani या माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला व नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल बटन दाबायला विसरू नका.